नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र भटकंतीच्या आजच्या या भागात आज आपण आलोय नाशिक शहरातून वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या पात्रात असलेल्या रामकुंडाला भेट देण्यासाठी. नाशिक हे पौराणिक काळापासून दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. या नाशिकला मोठा ऐतिहासिक आणि धार्मिक ठेवा लाभला आहे. या नाशिकमध्ये आपल्याला प्रसिद्ध काळाराम मंदिर, सीता गुफा, तर जवळच त्र्यंबकेश्वर मंदिर, ब्रह्मगिरी पर्वत अशी पवित्र धार्मिक ठिकाणं आपल्याला बघायला मिळतात. असंच एक अजून पवित्र ठिकाण म्हणजे गोदावरी नदीच्या पात्रात असलेले रामकुंड. प्रभू श्रीराम वनवासात असताना काही काळ ते या पंचवटीतील परिसरात वास्तव्यास होते. आता जिथं हे काळाराम मंदिर आहे तिथं प्रभू श्रीराम पर्णकुटी बांधून राहिल्याचा उल्लेख रामायणात आहे. तर या मंदिराजवळच सीता गुफा देखील आहे, जिथं माता सीता साधना करायची. ही दोन्ही ठिकाणं गोदावरी नदीच्या पात्रापासून अगदी पायी चालण्या इतके आहेत. वनवासात असताना प्रभू श्रीराम याच गोदावरी नदीत स्नान करायला येत असत, त्यामुळे या भागाला रामकुंड असं नाव पडलं. या रामकुंडाचा उल्लेख रामायणात देखील आहे. या रामकुंडाजवळच सीताकुंड, लक्ष्मणकुंड आहे. हा संपूर्ण परिसर प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झाला आहे. हिंदू धार्मिक ग्रंथानुसार या कुंडामध्ये स्नान केल्याने पापमुक्ती होते व पुण्य प्राप्त होते. समुद्रमंथनावेळी अमृत कलशातून अमृताचे काही थेंब या ठिकाणी पडले आणि हे रामकुंड पवित्र झालं अशी आख्यायिका आहे. या इथे हिंदू धर्मीय अस्थि विसर्जित करण्यासाठी येतात. इथं अस्थि विसर्जित केल्याने आत्म्यास मोक्ष प्राप्ती होते असा समज हिंदू धर्मात आहे. या गोदावरी नदीच्या काठी आपल्याला अनेक पुरातन प्राचीन अशी मंदिरं बघायला मिळतात. दर बारा वर्षांनी इथं सिंहस्थ कुंभमेळा पार पडतो. या कुंभमेळ्यावेळी लाखो लोक इथं येतात. त्यात अनेक साधू संतही इथं उपस्थिती लावतात व गोदावरी नदीत स्नान करून पुण्यप्राप्ती मिळवतात. दर बारा वर्षांनी हा पूर्ण काळ येतो. तर मित्रांनो, तुम्ही नाशिकला येत असाल तर या पवित्र ठिकाणाला तुम्हीही नक्की भेट द्या.